Hi everyone, welcome back to my channel. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये स्वीट म्हणून मी लापसी बनवणार होते, कारण की ह्यावेळेस मार्केटमधून किराणा भरताना मी लापसी रवा घेतला होता मोठा. म्हटलं चला ह्यावेळेस बनवूयात. तर म्हणजे नेहमी नाही बनवत मी, पहिल्यांदाच ट्राय करत होते, कारण की खूप दिवस झाले लापसी खाल्ली नव्हती. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं, लापसी बनवते तर. तर इथे मी अर्धी वाटी लापसी रवा घेतलेला आहे, स्वच्छ निवडून त्याला चाळून वगैरे घेतलेलं आहे आणि सोबत पाव वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे अर्धी वाटी लापसीला पाव वाटी गूळ सफिशियंट होतो. सोबत थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत बारीक करून, म्हणजे कट करून घेतलेले आहे ड्रायफ्रुट्स. आता आपण पहिल्यांदा गॅसवरती कढई मांडायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालूयात, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स थोडेसे तळून घेऊयात तुपामध्ये, कारण की छान लागते चव. आणि नंतर त्याच कढईमध्ये आपण जो रवा आहे म्हणजे लापसी रवा तो तुपामध्ये भाजून घेणार आहे. आणि हे ड्रायफ्रुट्स किंवा काही काही बघा ओलं खोबरंसुद्धा टाकतात, ते सुद्धा छान लागतं त्याच्यामध्ये. म्हणजे ॲक्च्युली आपण जेव्हा बाहेरून लापसी आणतो किंवा कुठे कार्यक्रमामध्ये गेलो तर तिथे बघा लापसीमध्ये ओलं खोबरं किंवा सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा असतात. मी नाही टाकले आज, कारण की नाही आवडत आमच्या घरामध्ये. तर त्याच्यामध्ये फक्त मी ड्रायफ्रुट्सचा वापर केलेला आहे. तर तुपामध्ये छान असे ड्रायफ्रुट्स भाजून घेतले एका प्लेटमध्ये आणि पुन्हा थोडंसं तूप घालून छानपैकी तो काय म्हणतात लापसी रवा आहे तो तुपामध्ये भाजून घ्यायचा. काही काही जण बघा कुकरमध्ये शिजवून घेतात डिरेक्टली, ते पण चालतं, पण तुपामध्ये भाजलं तर छान लागते, चव अजून वाढते लापशीची, खमंगपणा. मग गॅस कमी केला थोडासा आणि त्याच्यामध्ये हा जो लापसी रवा आहे तो छानपैकी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित असा पांढरसर होईपर्यंत मस्त भाजून घेतला तुपामध्ये. आणि त्याच कढईमध्ये मी म्हणजे शिजवून घेणार होते हा लापसी रवा. आणि बरेच दिवस झालं म्हणजे केलं पण नव्हतं आणि फर्स्ट टाइम ट्राय करत होते मी हे ह्यावेळेस. तर म्हटलं चला संध्याकाळच्या जेवणामध्ये आवर्जून बनवूयात लापसी रवा, कारण की आता पहिल्यासारखं म्हणजे बुंदीचे लाडू किंवा बुंदी किंवा हा लापसी रवा पहिल्या काळी कार्यक्रमामध्ये खूप वापरलं जायचं, पण आता सध्या जास्त करून खायला मिळत नाही, म्हणून आवर्जून आज जेवणामध्ये बनवलं होतं. तर छानपैकी लापसी रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण लापसी रवा भाजला होता तर त्याच्यासाठी आपण 1 ते 1.5 वाटी पाणी घालायचं. 1.5 वाटी साधारणपणे पाणी लागतंच त्याला शिजण्यासाठी. आणि मग ते छान झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं चांगलं शिजून द्यायचं. कढईवरती झाकण तसंच ठेवायचं. वाटलं तर थोडंसं तूपसुद्धा तुम्ही घालू शकता, पण काही गरज पडत नाही. मग झाकण ठेवायचं छान आणि 5 ते 10 मिनटं छान उकडून म्हणजे त्याला शिजून द्यायचं. आणि शिजल्यानंतर 5 ते 10 मिनिटांनी ना थोडंसं म्हणजे आपण दाबून बघितलं शिजलंय का नाही, तर तसंच जाणवतं की कच्चं आहे, पण 90% लापशी शिजलेली असते. तोपर्यंत शिजतंय म्हटलं बाकीची पूर्वतयारी करावी, कारण की याच्यासाठी आपल्याला वेलची पूड लागणार आहे. तर वेलची सोलून मी थोडीशी टेचून घेतली ती वेलची, आणि गूळ पण घेतलाच होता ऑलरेडी मी.
आणि आज आंब्याचा रस सोबत चपाती वगैरे जेवण बनवायचं होतं आज संध्याकाळच्या जेवणामध्ये. तर लापसी तोपर्यंत शिजली होती 5 ते 10 मिनिटामध्ये. आणि थोडंसं पाणी कमी जास्त वाटलं आपल्याला, वाटलं समजा शिजली नाही आहे तर थोडंसं एक्स्ट्राचं ॲड करू शकतो आपण. आणि मग लगेच तोपर्यंत कणिक मळायला घेतलं. म्हणलं की शिजते तोपर्यंत बाकीची पूर्वतयारी करायची होती, कारण की बाहेर जायचं होतं जरासं म्हणून. आणि आज आमरस चपातीसुद्धा बनवायची होती, तर म्हटलं चला लापसी रवा शिजतो तोपर्यंत कणिक मळून घ्यावी आणि आपला पण वेळ वाचेल. आणि आज जरासं बाहेरसुद्धा जायचं होतं कामानिमित्त, त्यामुळे थोडंसं आवरून घेतलं. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये म्हणजे आमरस चपाती असली तरी थोड्याशा चपात्या लागतात, त्यामुळे थोडंसंच कणिक मळायचं होतं संध्याकाळपुरतंच फक्त. तर मग लगेच कणिक मळून घेतलं चपातीचं, कारण की मग आमरस किंवा बाकीच्या गोष्टी होईपर्यंत कणिकसुद्धा चांगलं भिजलं जातं. आणि आज जरासं बाहेर जायचंच होतं आम्हाला, मग कणिक लगेच मळून घेतलं. तोपर्यंत लापसी रवा छान असा शिजला होता. आणि थोडंसं पाणी म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला वाटलं कच्चं आहे तर एक्स्ट्रा टाकलं तरी चालते. आणि मग लगेच कणिक मळून साईडला घेतलं की लगेच मग लापसी रवा जो आहे तो बघितला. आणि त्याची पूर्वतयारी थोडी अगोदर केलीच होती, म्हणजे वेलची पूड आणि गूळ. आणि खूप सिंपल आणि सोपी पद्धत आहे. पटकन पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे लापशी छान प्रकारे खायला म्हणजे करायला येऊ शकते. सोबत बऱ्याच लोकांना बघा लापशी खायला आवडते, पण करायची कशी ती माहीत नसतं, त्यामुळे म्हणजे करण्या वाचून राहते. तर छान अशी लापशी शिजली होती बघा पाण्यामध्ये. आता याच्यामध्ये गूळ घालणार आहे मी, म्हणजे गूळ बारीक केला होता. अर्धी वाटी लापशी रव्यासाठी पाव वाटी गूळ घातला होता. आपल्याला समजा एक्स्ट्राची गोड पाहिजे असेल तर थोडीशी आपण पुन्हा एक्स्ट्रा ॲड करू शकतो थोडंसं गूळ, टेस्ट बघून तशी. आणि थोडंसं पुन्हा तूप टाकलं आणि याच्यामध्ये मी गूळ टाकला होता म्हणजे बारीक करून, त्यामुळे त्याला पुन्हा पाणी सुटतं. मग आपली जी राहिलेली जी लापसी आहे ती पुन्हा शिजली जाते, अशी मस्त होते. आणि तुपामुळे काय होतं, मस्त त्याला फ्लेवर चढतो छान असा. आणि त्याच्यामध्ये आपण तळलेले ड्रायफ्रुट्स टाकलेत, त्यामुळे तर खूपच भारी लागते चवीला. आणि बघा छानपैकी हलवून घेतलं. पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं मी 4 ते 5 मिनिटासाठी गूळ टाकल्यानंतर. आणि पुन्हा 4 ते 5 मिनिटांनी झाकण काढलं आणि छान अशी लापसी बघा तयार झाली आहे. म्हणजे आपल्याला जरी आत्ता ओलसर दिसत असेल तरी ती बरोबर जरा वेळाने बरोबर सुकी होऊन जाते. आणि बघा अशा पद्धतीने इथे काही वेळामध्ये लापसीसुद्धा तयार झाली. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते चवीला, तर सगळ्यांना आवडली घरामध्ये. आणि चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा किती सुंदर अशी लापसी तयार झालेली आहे. आणि एका द्रोणामध्ये प्रसाद म्हणून जर खाल्ली तर खूप म्हणजे पौष्टिक असते आणि खूप छान लागते चवीला. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चलो बाय.